नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही माझ्या माहेरी आलेलो आहोत आणि इथं आलं म्हणजे गुरं ढोरं माती वगैरे ह्या सर्व गोष्टी सर्वात जास्त बघायला मिळतात आणि शचीला यांच्यासोबत खेळायला सर्वात जास्त आवडतं. आजही सकाळी चूल वगैरे पेटवलेली होती आणि ते झालं. दुपारून मग मी म्हटलं आता मीला सारवून वगैरे घेते. तर ती सारवायला यायच्या आधीच तिने तिथे पाणी नेऊन ठेवलं. तर शचीने पूर्ण चुलीमध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे. तिथली राख वगैरे सर्वच काढायचं बाकी होतं आणि बाईने सर्व दूर पाणी पाणी करून ठेवलं. शेवटी मम्मी बोलली, अगं तिला आधी झोपव मग तुझे कामं कर. तर मी आता शचीला झोपवलं आणि झोपवून आलेली आहे दुकानामध्ये. सकाळचं जेवण वगैरे सर्व कार्यक्रम झाला आणि माहेरी आलं म्हणजे थोडा आळस येतोच, पण आळस थोडासा दूर सारला आणि म्हटलं चला दुकानाचं काम बाकी आहे ते करूयात. कारण दुकानामध्ये मुलगा ठेवलेला आहे कामाला, पण शेवटी दुसऱ्याच्या भरोश्यावर काम म्हटलं म्हणजे थोडं माहितीच असते तुम्हाला. जाऊ देऊ, तो विषय बाजूला सारते. आणि इथं दुकानामध्ये सर्व ठिकाणी ना खूपच घाणच घाण करून ठेवलेली आहे, पूर्ण ठिकाणी धूळच धूळ होती. तर म्हटलं आता आली आहे तर दुकान जे आहे ते पूर्णपणे साफ करून घेते. तर आणि सोबतच आता दिवाळी पण आहे आणि दिवाळी परत आता मी घरी गेले की दिवाळीचे घरचे कामं वगैरे आणि परत इथं येणं होते की नाही होत आणि आलंही तर आपण एवढं काही लक्ष देत नाहीत. म्हणून म्हटलं चला आता साफसफाई करूनच घेऊयात. म्हणून पूर्ण व्यवस्थित साफसफाई इथं cleaning करून घेत आहे. तर सर्व फोटोज वगैरे सोबतच खालचं फ्लोअर वगैरे, कारण तो मुलगा काही व्यवस्थित साफ करत नाही काही नाही, फक्त झाडझूड करतो, तो पुसतही नाही. म्हणून म्हटलं चला आपण आज सर्व डीप क्लीन व्यवस्थित करून घेऊयात. म्हणून सर्वात आधी झाडझटकपासून सुरुवात केली. सर्व रूम आधी झाडून घेतली. त्यानंतर जे फोटोज वगैरे होते तेही व्यवस्थित झाडझटक करून घेतले. नंतर छान ओल्या कपड्यानेही व्यवस्थित त्यांना पुसून घेतलं. सोबतच जे लायसन्स वगैरे होते त्यांनाही व्यवस्थित पुसून घेतलं, कारण त्यांच्या खालीही कसं खूप पाऊस चालू आहे ना, तर त्याच्या खाली जी भिंत आहे त्या भिंतीमुळे त्या फोटोजचं जे मागचं आहे ना ते पूर्ण असं बुरशी लागल्यासारखं झालेलं होतं. त्यामुळे पूर्ण फोटोज वगैरे काढून घेतले, त्यांनाही व्यवस्थित पुसून घेतलं, भिंती व्यवस्थित पुसून घेतल्या, थोडं सुकू दिलं आणि त्यानंतर परत फोटोज तिथं लावून दिले, कारण जेणेकरून ते ओलसरपणा आहे तो निघून जाईल आणि त्यामुळे फोटोज खराब होणार नाहीत. आधी तर त्याला खालून पेपरही लावून दिलेला आहे. तरीही काही सांगता येत नाही, म्हटलं पेपर ओला झाला तर परत लायसन जे आहे ते खराब होऊन जातील, म्हणून ते व्यवस्थित करून घेतले. ते झाल्यानंतर ज्या औषधीच्या रॅक वगैरे आहेत तिथं लावलेल्या, त्या रॅकही व्यवस्थित पुसून घेतल्या, कारण पूर्ण ज्या बॉटल आहेत सर्वांवरती धूळ धूळ झालेली होती, ते व्यवस्थित पुसून घेतल्या. आणि पुसता पुसताच माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली की पूर्ण ज्या औषधी होत्या ना त्या इकडून तिकडे झालेल्या होत्या. त्यातल्या काही औषधी ज्या आहेत त्या एक्सपायर व्हायला आलेल्या होत्या आणि काही तर एक्सपायर होऊन गेलेल्या होत्या. त्यामुळे सर्व जे आहे ते व्यवस्थित इथं आता मेंटेन करायचं होतं, म्हणून आधी व्यवस्थित सर्व बॉटल पुसून घेतल्या. म्हटलं आधी तर रूम पूर्ण साफ करून घेते, सर्व व्यवस्थित करून घेते, त्यानंतर कुठे ह्या रॅक ज्या आहेत ते व्यवस्थित लावून देईल, म्हणून ज्या बॉटल होत्या त्या आधी व्यवस्थित पुसून घेतल्या आणि बाकीचे जे साफसफाई होती ते करायला सुरुवात केली. कारण रॅक वगैरे पुसून झाल्यानंतर सोबत टेबल आहे, तो टेबलही व्यवस्थित सेट करायचा होता. जे ड्रावर वगैरे आहे तिथं त्या ड्रावरमध्येही त्याने पूर्ण सामान इकडे तिकडे ठेवत काहीच जागेवर नव्हतं व्यवस्थित, कारण मुलं शेवटी मुलंच म्हटलायला पाहिजे, कारण आपण जेवढं नीटनेटकं ठेवतो प्रत्येकजण तेवढंच तसं ठेवेल असं नसतं. तर आपण हे बघा, आपण बघू शकतात की इथं हे अगरबत्तीचं स्टँड आहे. त्या स्टँडमध्येही पूर्ण जे अगरबत्तीची जे राख खाली पडते ना ते त्यामध्येच आहे, त्याने त्यामधलीही काढलीच नाही, किती दिवस झाले काय माहिती. आणि दिवा आहे तो दिवाही तसाच आहे, पूर्ण काळाकुट्ट झाला तरी नाही धुतो तर कमसे कम घरी मम्मीकडेही नेऊन देत नाही की आईला धुवून काढा वगैरे असं काहीच नाही. तर आज तेही व्यवस्थित साफ करून घेतलं, दिवा वगैरेही साफ करून घेतला. नंतर खालचं फ्लोअर जे होतं तेही व्यवस्थित पुसून घेतलं आणि 2-3 पाण्याने पुसलं, कारण आता पाऊस चालू आहे, त्यामुळे कंटिन्यू जे मातीचे पाय वगैरे आहेत ते रूममध्ये येतात आणि कोणी चप्पल काढून येतं, कोणी चप्पलसहितच येतं, त्यामुळे पूर्ण याला फ्लोअरला खराब असे डाग पडलेले होते. तर 2-3 पाण्याने छान फ्लोअरही क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर पूर्ण टेबल वगैरे सर्व व्यवस्थित सेट झालं आणि म्हटलं तर चला ज्या रॅक आहेत त्या व्यवस्थित लावून घेऊयात. तर जे आता नियर एक्सपायरीचे प्रोडक्ट आहेत ते एका स्पेशल रॅकमध्ये लावून घेतले. त्यानंतर ज्यांची एक्सपायरी 1-2 वर्ष आहे ते एका याच्यात लावून घेतले. पूर्ण 2 ज्या रॅक आहेत ते व्यवस्थित सेट करून घेतल्या. सोबतच काही प्रोडक्ट जे आहेत की जे आता लागणार नाही आहेत, की ज्यांचं पुढच्या वर्षीच डायरेक्ट काम पडणार आहेत, ते वरती न ठेवता त्यांना डायरेक्ट बॉक्समध्ये पॅक करून पॅकच करून घेतलं. म्हणजे तेवढंच काम जे आहे ना ते सोपं होऊन गेलं आणि एक्स्ट्राच्या औषधी ज्या आहेत त्या वरती न राहता जेवढ्या नेमक्या पाहिजे आणि आता लागणार आहे त्याच नजरेसमोर ठेवल्यात. आणि आता कसं तर माझं Shop कृषी केंद्र आहे, तर त्या कारणानं कृषी केंद्र म्हटलं म्हणजे पिकावर अवलंबून असतं, शेतकऱ्यांचं जे पीक असतं त्यावरच हे केंद्रांचं जे सीझन असते ते अवलंबून असते. तर आता एक सीझन संप्यातच आलेला आहे, कारण दिवाळीपर्यंतच एक सीझन असतं, एक सीझन आता दिवाळीनंतर चालू होईल. तर आता कपाशीचं कसं 1-2 फवारा आहे की जो आता बाकी राहतो, नंतर मग त्यामध्ये पण काहीच नसतं. आणि आता जे सोयाबीन वगैरे आहे तेही पकायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे ज्याच्या ज्या शेंगा आहेत त्या पूर्णपणे भरून गेलेल्या आहेत, तर सोयाबीनचा फवारा आता होणार नाही आहेत. आणि मग काय राहिलं तर सोयाबीनचं पीक आल्यावरती आता कसं राऊंडअप वगैरे जसं तणनाशक वगैरे जे आहेत समजा, तर त्यांचेच फवारे आता मारले जातील. आणि त्यानंतर जे पीक आहे ते आहे हरभऱ्याचं पीक. हरभरा, मका, गहू हे जे पीक पेरले जातात त्यांच्यासाठी जो फवारा लागेल त्यांचेच आता एक सीझन जे आहे ते आता बाकी आहे. म्हणजे एक सीझन संपवून गेलेलं आहे आणि एकाच सीझनपुरतं आता काम आमचं बाकी आहे. तर म्हणून त्या सीझनमध्ये जे जे औषधी लागेल तेवढीच औषधी मी तिथं ठेवली आणि सर्व व्यवस्थित सेट करून आता दुकान व्यवस्थित सेट करून घेतलं आणि दुकान बंद करून आले आहेत घरी. घरी आले तर शचीचं आणि पप्पाची तर वेगळीच मस्ती सुरू होती. पप्पालाही घरात ना पडून पडून करमत नाही, तर थोडं अंगणामध्ये सावली होती, तर अंगणामध्ये खाट वगैरे टाकून ते त्यावरती बसलेले होते आणि शचीचं सुरू होतं बैलांसोबत खेळणं. तर बैलपोळ्यापासून आम्ही इथं आलोच नाही, कारण रक्षाबंधनला घरी गेलो तेव्हापासून आम्ही इथं आलोच नाही आहेत. आणि बैलपोळ्याच्या वेळेस पप्पा तिच्यासाठी छान असे बैलं घेऊन आलेले होते. तर बैलं तर खूपच आवडतात खेळायला. मग काय खेळायला लागली त्यांच्यासोबत. आणि आजोबांनी आपल्याला बैलं दिले म्हणून आजोबांचा लाडही करून घेतला. आणि त्यानंतर मग छान प्रकारे बैलांसाठी चारा आणू दे हे, कारण मम्मीच्या घरातही दारासमोरच जाईचं झाड आहे, तर त्याचेच पानं आणले आणि ते तोडून माझ्या बैलांना मी चारा देते, असं करते तसं करते करत ते बैलांसोबत खेळण्यात गुंग होती. ते खेळण्यात गुंग होती. म्हटलं चला तिचे काही कपडे वगैरे होते, तर तसं तर आमच्या इथंही मशीन आहे, पण आमच्या घरची जी मशीन आहे ते हँडल आहे, म्हणजे तिला पायडल नाही आहे, ते हाताने फिरवावी लागते. आणि या एवढ्या काही दिवसामध्ये तीही खराब झालेली आहे, त्यामुळे ते मशीनही आणि तसंही मला ती चालवता येत नाही. आत्याच ते चालवत असतात, पण ती खराब झाल्याकारणाने कपड्यांची खूपच हे झालेलं होतं. म्हणजे जे काही कपडे असतात थोडेफार शिवायचे होते ते शिवणे होत नव्हते. मग त्यामुळे मी शचीचे काही पॅन्ट वगैरे होत्या की ज्या खराब झालेल्या होत्या त्यांना शिवून घ्यायचं होतं थोडं, ते इथंच घेऊन आले. सोबतच आता छबुने ती शचीसाठी काही कपडे वगैरे आणले, तेही तिला थोडे फिटिंग वगैरे करून घ्यायचे होते. तर म्हटलं तेही चला फिटिंग करून घेऊयात, म्हणून तेही कपडे मी इथं घेऊन आलेली आहेत. आणि आज एक प्रोग्रामच काढला त्याचा की म्हटलं तर चला टाईम आहे, दुकानाचं काम झालं आणि शचीही खेळण्यात गुंग आहे आणि कोणी मेन म्हणजे पाहुणेही कोणी आले नाही ना गावातलं कोणी ना बाहेरचं. पप्पाही शांत खेळत होते शचीसोबत. म्हटलं चला आता टाईम आहे तर एवढं करून घेते. तर मग थोडा वेळ तरी, थोडा वेळ म्हटलं तरी 1-1.5 तास माझा त्याच्यामध्ये गेला आणि संध्याकाळच झाली. संध्याकाळचे जेवण वगैरे झाले आणि झोपायला जायला लागले. तर तोच आमच्या घरामध्ये वटवाघूळ आले. तर चला तर आता वटवाघुळाला काढते घराच्या बाहेर आणि हा व्हिडिओ संपवते इथं. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटते तुमच्यासोबत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.